नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असा कैरीचा भात. ही कैरीचा भात करायला खूपच सोपा आहे आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कैरीचा भात. भरपूर प्रमाणात कैऱ्या बाजारात आलेल्या आहेत. लोणच्यालासुद्धा सुरुवात झालेली आहे लोणचं बनवायला. तर कैरीचा भात हे आपण एकदा तरी उन्हाळ्यामध्ये करून खाल्लाच पाहिजे, खूप छान लागतो. तर त्यासाठी मी इथे एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून. हे कमी आंबट राहते. आता आपल्याला हे कैरी बारीक कापून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला पुढचं देठ काढून घ्यायचं आहे. अशा प्रमाणात आपल्याला सालेची काढायची नाही, सालीसकटच कैरी कापायची आहे आपल्याला. एकदम असे बारीक बारीक कैरी कापून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे बारीक कैरी कापून घेतलेली आहे. मी अर्धीच कैरी घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त कैरी घालू शकता. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी छोट्या चमच्यानं 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला मी 4 लसणाच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत. तुम्ही कुटून जरी घातल्या तरी चालते. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची. मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चिमूटभर हिंग. इथं मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, ते घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या घालू शकता. मी इथे एक छोटंसं गाजर घेतलेलं आहे कापून, ते घालायचं आहे. थोडेसे मटार घेतलेले आहेत मी, ते घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आपल्याला. आता व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. 1 मिनिट मी ह्या भाज्याला फ्राय करून घेतलेला आहे. मटार, शेंगदाणे, गाजर, हिरवी मिरची, कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला कापून घेतलेली कच्ची कैरी. तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचे आहे कैरी 1 मिनिटभर.
कैरीसुद्धा आपली 1 मिनिटभर व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला शिजवून घेतलेला भात. मी अगोदरच भात शिजवून घेतलेला होता. आता व्यवस्थित आपल्याला भात मिक्स करून घ्यायचा आहे खालच्या भाज्यामध्ये. व्यवस्थित खालच्या भाज्यामध्ये मी भात मिक्स करून घेतलेला आहे. खायला खूप छान लागतो कैरीचा भात. आता यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचा भात खूप छान लागतो. उष्णता खूप वाढलेली आहे, काहीतरी आपल्याला आंबट काहीतरी खावं वाटतं. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे कैरीचा भात करून खा. करायला सुद्धा फार सोपा आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो हा कैरीचा भात. मस्त झालेला आपला कैरीचा भात. आता आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. आता आपण कैरीचा भात सर्व करून घेऊया. मस्त झालेला आहे भात आपला कैरीचा. झटपट असा आपला कैरीचा भात तयार झालेला आहे. खायला खूपच छान लागतो. तुम्ही अगदी 5 मिनिटात बनवू शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.